जळगावला जळगावला कोटीपुरुष पत्रकारांवरील पैसे पाहिजे भ्रष्टपणे जलिक अधिकारी अशोक कारवाई पाहिजे भ्रष्टपुलीस अधिकारी अशोक पवार वर कारवाई झालीच पाहिजे नमस्कार जळगाव जिल्ह्यातून जळगाव येथून मी रिपोर्टर आयाज मोहसेन तथा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ या संघटनेचा जळगाव जिल्हा इलेक्ट्रॉनिक मीडिया अध्यक्ष आमच्या संघटनेचे माननीय अध्यक्ष संजयजी भोकरे तसेच प्रदेश अध्यक्ष गोविंदजी वाकडे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विश्वासरावजी आरोटे आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया संघाचे सिद्धार्थजी भोकरे या सर्वांच्या सूचनेनुसार जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुका येथे आमचे प्रदेश उपाध्यक्ष किशोरजी राय साकडा आणि त्यांच्यासोबत इतर तीन लोक यांच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल करण्यात आलेले वास्तविक पाहता किशोरजी रायसागड असतील का बाकीचे तीन लोक असतील यांनीच अवैध धंद्याच्या विरोधात तक्रार केली होती जो मूळ तक्रारदार आहे त्याचे सट्ट्यापट्ट्याचे धंदे असा आरोप करत त्यांनी तक्रार केली निवेदन दिलं मात्र आपल्या या जिल्ह्यामध्ये चोर सोडून संन्यासाला फाशी देण्याचा दा प्रकार झालेला आहे पत्रकार बांधव हे अवैध धंदे बंद करायचं म्हणतं पोलिसांना आणि पोलिसांनी म्हटलेलं आहे आहे खालं निघण आहे मात्र आपल्याकडे उलटी गिरणं आणि उलटी तापी वाहत आहे रक्षण आहे नायक रक्षण आहे आणि सद निग्रहण आहे पत्रकारांचं निग्रह करण्यासाठी पोलीस आहेत का आपलं राज्याचं आपल्या देशाचं ब्रीदवाक्य वाक्य जयते तर तुम्ही ते सट्टमय जय ते करतायत आपण नेहमी पोलिसांनी प्रशासनाने सत्याची बाजू घेतली पाहिजे तुम्ही सट्ट्याची बाजू घेतायत आमचं अत्यंत कडक निषेध आहे जे पोलीस बांधव आहेत त्यांना विनंती आहे प्रशासन असेल एस पी साहेब असतील या राज्याचे गृहमंत्री माननीय मुख्यमंत्री साहेब असतील त्यांना विनंती आहे हे गुन्हे कुठलेही पुरावे नसताना कुठलाही इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स नसताना कुठलाही प्रत्यक्षदर्शी नसताना कुठलीही धमकी व खंडणी मागितलेली नसताना शणार्दात कस काय गुन्हा दाखल होतो थेट गुन्हा दाखल झाला काही शहानिशा नाही काही चौकशी नाही काही व्हेरिफिकेशन नाही कोणाच्या साक्षी झालेल्या नाहीत हे अत्यंत चुकीचं आहे म्हणून आज आम्ही हे निवेदन देत आहोत निषेध व्यक्त करीत आहोत महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटना मुंबई यांच्या वतीनं आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करीत आहोत जर किशोरजी राय साकडा आणि इतर तीन लोकांना जर न्याय मिळाला नाही तर हे जे आंदोलन आज आहे आज सैकडोच्या संख्येनं आमचे पत्रकार बांधव आलेले आहेत आमच्या भगिनी आलेले आहेत नारी शक्ती सुद्धा आमच्या पाठीशी आहेत जर आम्हाला योग्य वेळेवर न्याय मिळाला नाही गुन्हे मागे झाले नाही तर अधिक तीव्र स्वरूपाचे आंदोलन हे उत्तर महाराष्ट्र पातळीवर त्याच्यानंतर खान्देश पातळीवर आणि राज्य पातळीवर हे आंदोलन पेटून उठेल याची काळजी प्रशासनानं घ्यायची आहे मागील कालखंडात आपण बघितलं की माननीय कलेक्टर साहेब यांना ईमेलवर धमकी झालेली आहे म्हणजे आपल्या जिल्ह्यात कलेक्टरला धमकी येईल पत्रकारांना धमकी येईल संपादकांना धमक्या येतील आठ दिवसापूर्वी राकेश सुतार हा आमचा जो कार्यकर्ता आहे पदाधिकारी आहे त्याला भर रस्त्यावर मारलं त्याला जीवे ठार मारण्याची धमकी दिली म्हणजे पत्रकारांचं रस्त्यावर चालणं कठीण झालेलं पत्रकार इतरांना न्याय देतात आज पत्रकार मात्र स्वतः न्याय मागत आहेत मित्रांनो विनंती एकच आहे की न्याय द्या सर्वांना पत्रकारांना मुभा द्या एक निकोप निटर वातावरण असेल आज आपण पाहत आहोत की जवळपास सर्वच पत्रकार संघटना जरी तो वैचारिक मतभेद असतील तरी पत्रकार मात्र मनभेद नाहीत आणि जेव्हाही कुठल्याही पत्रकारावर संकट येईल आमच्या सर्व संघटना कुठलीही संघटनाच मात्र पत्रकार जात पत्रकार धर्म हे लक्षात घेऊन त्या अन्यायग्रस्त पत्रकारच्या पाठीशी आम्ही उभे राहणार आहोत आमच्या मागण्या आहेत सर्वप्रथम किशोरजी रायसागडा यांच्यावर झालेली खोटी एफ आय आर ही मागे घेण्यात यावी ते निर्दोष आहेत समरी करण्या देवी दुसरं त्यांच्यावर जे आरोप करणारे लोक आहेत ते काही संत महात्मे नाहीत अवैध धंदेवाले आहेत सट्टेवाले आहेत पत्तेवाले आहेत अशा लोकांच्या मागणीवर शनार्दात देफार जागाल होते आमची अशी मागणी का पाचोरा तालुका आणि जळगाव जिल्ह्यामधले सर्व अवैध धंदे तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातले सर्व अवैध धंदे हे बंद झालेच पाहिजे आपण सांगू इच्छितो की महाराष्ट्र राज्यामध्ये कलेक्टर साहेब यांचा तिसरा नंबर आलेला आहे प्रशासनामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये आपले एस पी साहेब यांचा पोलिस प्रशासनामध्ये तिसरा नंबर आलेला आहे अभिमानाची बाब आहे पण हाच नंबर पहिला सुद्धा येऊ शकलेला असता जर अवैध धंदे बंद राहिले असते तर पोलीस दलातील हा नंबर एक आला असता आणि जर अवैध धंदे रेतीमिती हे रे बंद राहिले असते तर महसूल प्रशासनाचा सुद्धा एक नंबर आला असता आणि आमची तिसरी अशी मागणी आहे की जे अवैध धंदे करणारे आहेत ज्यांनी खोटे आरोप लावले त्यांच्यावर मोका लावण्यात यावं पीआय साहेब यांनी आगसापुठी कारवाई जर केली असेल योग्य ती चौकशी व्हावी योग्य ते शासन व्हावं पी आय साहेबांच्या विरोधात आमचे सामाजिक कार्यकर्ते हरिभाऊ आहेत बल्लाळेश्वर संस्था एन जी ओ आहेत यांची सुद्धा तक्रार आहेत संबंधित पी आय साहेबांसोबत उद्या हे हरिभाऊ हे आझाद मैदान मुंबईला पी आय पाचोरा यांच्या विरोधात आंदोलन करणार आहेत पी आय पाचोरा यांच्या विरोधात अगदी आमदार किशोर अप्पा पाटील साहेब यांची सुद्धा तक्रारी आहेत आणि आप्पांनी सुद्धा मागणी केलेली आहे की हे पी आय साहेब अत्यंत धडाके आज आहेत नाव साहेबांचं अशोक कचूर पवार अशोक पवार साहेब हे अत्यंत धडाकेबाज आहेत विलक्षण आहेत तर ते त्यांची विलक्षण प्रतिभा आणि त्यांचा धडाका पाहता त्यांना फिरवलेला पाठवण्यात यावं त्यांच्या धडाक्याचा उपयोग करून घ्यावा त्यांच्यामध्ये जे एक जोम आहे जोश आहे त्याचं जे युटिलायझेशन त्याचा प्रापूर सदुपयोग आपण गडचिरोली पाठवून तिथं करावा जेणेकरून राष्ट्राची आणि देशाची सेवा होईल